आमचा आत्ता सरासरी दिवसाला दीडशे लिटर दूध आहे. तेच दीडशे लिटर दूध तीनशे लिटर कसं जाईल याचा प्रयत्न करीत आहे. स्मिता सागर कुदळे, राहणार जेजुरी आणि शिवमल्हार dairyfarm. या व्यवसायाला सुरुवात झाली तीन चार वर्ष झाले आता. आणि करोनाच्या काळानंतर सुरुवातीला आम्ही तरकारी किंवा भाजीपाल्याचं शेतीसाठी करीत होतो. त्यानंतर त्याला काही भाव स्थिर मिळाले नाही, कधी जास्त कधी कमी, त्यात परवडायचं नाही. त्यानंतर आम्ही हा घरच्यांचा सगळ्यांचा विचार घेऊन हा निर्णय घेतला. सकाळी आम्ही साडेपाचला उठल्यानंतर गाय आतमध्ये घेतो. च सुरुवातीला चारा टाकून नंतर गाय आतमध्ये घेतो. त्याच्यानंतर हिरा पेंड असते ते पूर्ण गायांना घेतो. गाभांची वात्सल्य असते ती त्या चाऱ्यात मिक्स करतो आणि त्याच्यानंतर धरायला सुरुवात करतो. सध्या आमच्याकडे एच एफ जातीच्या अकरा गाय आहेत आणि तीन कालवडी आहेत. आमच्याकडे चार प्रकारचा चारा आहे. मेथी घास, निपेर, मका, ओली मका आणि ऊस. हे असा कंटिन्यू जर आपण हा चारा दिला तर दुधाचे सातत्य टिकून राहते. सुरुवातीला जे दुसरे पेंड जे वापरत होते त्यापेक्षा हिरा पेंड वापरल्यानंतर आम्हाला दुधाची क्षमता वाढली आणि सगळ्या प्रकारात त्याची वाढ म्हणजे दूधही वाढलं, फॅट डिग्रीलाही खूप फरक पडला. हिरा पेंड आणि हे मेथी घास जर असेल तर दुधाची क्षमता कायम टिकून राहते. शिवाय आरोग्यासाठी त्यांच्या चांगले आहेत, गाई आजारी कधी पडत नाही. हिंदुस्थानची स्फूर्ती पावडर आणि कॅल्शियम वापरल्यामुळे गायांच्या दुधात वाढ झाली. गाया बांधून राहिल्यामुळं कोब्यावर त्यांना मस्टडी होत गेला, तो प्रॉब्लेम जास्त आला. त्यानंतर मग आम्ही मुक्त गोठ्यानंतर तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आमचा. आणि चाऱ्याचं नियोजनचं लक्षात नव्हतं की कंटिन्यू मका, फक्त मका वापरल्यानंतर मका फक्त काही वीस वीस दिवसच त्याचा पिरियड असतो, तेवढीच वापरल्यानंतर ती वाळून जायला लागली. मग त्याचं नियोजन केलं की ती टप्प्याटप्प्यानुसार लावत गेलो आम्ही. हिरा पेंडबरोबर वात्सल्या आणि वासरांची पेंड ह्या बी नियोजनानुसार करणे ते बी महत्त्वाचंच आहे. त्याचबरोबर मुक्त गोठा जर असेल तर आपला खर्च कमी आणि उत्पन्न जास्त वाढते. चाऱ्याचं नियोजन असं केलं की मकाचे टप्पे केले, म्हणजे जसं आपल्याला वीस दिवस मका ही वीस दिवसाच्या ह्याच्यातच राहते ना चिकात, चिकाचीच मका घालणं जास्त योग्यच आहे. त्यासाठी आम आम्ही दहा दहा सऱ्या लावल्या, टप्प्याटप्प्यानुसार आठ आठ दिवसाच्या फरकावर दहा दहा सऱ्या लावल्या. सुरुवातीपासून सुरुवातीला दोनच गाय घेऊन त्यांचे पूर्णपणे नियोजन करून नंतर पुढं हळूहळू गाया घेणे व बाहेरच्या गाया न आणता ह्या आपल्या शेतकऱ्याकडूनच गाया घेऊन त्या पूर्णपणे सेटल करून पुढची गाय घ्यावं. त्याचबरोबर त्यांनी चाऱ्याचं नियोजन करावं. चाऱ्यामध्ये दोनच टायमिंग चाऱ्यामध्ये दोनच टायमिंग त्यांनी चारा दिला पाहिजे, जेणेकरून गाईला रवंथ करायला वेळ मिळाला पाहिजे. गाय जेवढ्या प्रमाणात रवंथ करेल तेवढ्या दुधाची क्षमता वाढते. पुढचं नियोजन असं आहे की आमचं आत्ता सरासरी दिवसाला दीडशे लिटर दूध आहे. तेच दीडशे लिटर दूध तीनशे लिटर कसं जाईल ह्याचा प्रयत्न करीत आहे. आणि आत्ता आमची फॅट चार चार दोन चार तीन या दरम्यान आहे. ती फॅटचा दर्जा अजून कसा वाढेल याचं यासाठी प्रयत्न आहे. आणि पुढं ग्राहकांना स्वच्छ आणि ताजे दूध कसे जाईल ह्याचा नक्कीच प्रयत्न करू. प्रेक्षकांसाठी म्हणाल तर सगळ्यात महत्त्वाचं की गाय कशीही असो, पण जर चाऱ्याचं नियोजन असेल तर ती दा दूध भरपूरच देणार. आणि त्या गायांना जर मेथी घास असेल त्याच्यात तर नक्कीच त्याचा फायदा होईल. आणि त्याचबरोबर आपल्या गोठ्यात कालवडी तयार केल्या तर ते गोठा आपल्याला फायदेशीर ठरेल. त्याचबरोबर मेथी घासाबरोबर मला वाटतं हिरापेंडने आम्हाला भरपूर फायदा झालेला आहे. तुम्ही जर हिरापेंड वापरली तर तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल. आणि मला असं सांगू इच्छिते की सुरुवातीला जर तुम्ही नवीन केला तर तुम्हाला प्रॉब्लेमही येतील, पण त्या प्रॉब्लेममधून जर आपण बरेचसे प्रॉब्लेम येतील, पण त्या प्रॉब्लेममधून पार केलं तर आपण नक्कीच यशस्वी होऊ शकतो. आपल्याला जर चांगल्या दुधाच्या कालवडी तयार करायच्या असतील ना तर त्यांच्यावर आधी सुरुवातीला खर्च करणं गरजेचं आहे आपल्याला. म्हणजे आत्ता जरी त्यांच्यापासून आपल्याला काही उत्पन्न नसेल तरी भविष्यात त्याचा फायदा होणार आहे हे निश्चितच असतं. म्हणून आत्ता खर्च करणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला हिंदुस्थानची पेंड वापरणं त्यांची गरजेची आहे.